सर <muchas> <muchas> सगळ्यात पहिली नमस्कार गणपती नागगौडा आय आमचे उमेदवार राधिका उदय पालेकर हे अरंबोल झेडपी कॉन्स्टिट्युन्स रेवलेले आज आमचा फुल ते सोपोटा बालकजन हे बालक आता डोर टू डोर कंपनी तसे सर मानशी माइंड हे आता आय करतो आम्ही तसेच आम प्रतिसाद खूप जणांचा आणि ही हंड्रेड पर्सेंट सीट ही थरलेली असा एकशे दहा पर्सेंट त्याच्या पुढे आमचे खरी आमचे केरी हरमल पालया यांचा फूल सपोर्ट असा त्यांनी सुद्धा आम्हाला सांगलेले असा की तुम्ही पुढे सपोर्ट कर नेट धरा आम्ही आहात म्हटला म्हणजे बरं आता तसेच लोकांचा प्रतिसाद खूप मिळलेला असा तसे सर आमचे सरपंच माझी सरपंच तसेच आमचे आमचे आम हांजे संदीप नांझे हे आमचे एक्स सरपंच आहात तेचो आम्हाला फूल एक सपोर्ट असा तसेच हरमल गावात आमक फूल सपोर्ट आ पालये केरी ह्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद इतलेच इतकंच सांगा दोन शब्द नमस्कार आय गणपती कुलदेवता नाडका नमस्कार करून आज तुमका सो राधिका उदय पालयेकर हे आज जेड पी कॅन्डिडेट म्हणून लाभलेली हा तसेच तेचो आमचं मिस्टर माजी सरपंच उदय पालयेकर का हे कार्यरत बऱ्यापैकी चालू हा आणि ह्याच्या पहिली सरपंच असताना बरे कार्य करून दाखवलेले आहात आज ह्या कार्यात बघून आज आमचं गाव सुद्धा खुश हा म्हणून त्याच्या फाटल्यान आज पूर्ण आमचं कोरगाव गाव हरमल पालये केरी हे सर्व गाव आज त्यांना पाठिंबा दिल्ला आज आमका शंभर टक्के गॅरंटी आहा की ही सीट बी अशी की बहुमतांनी निवडून येतली कोरगाव गावाचे जायत गेलेलो असा तर अन्याय खंच्या मार्गात ज्लो आहात तर आमची कोरगाव ही व्हडली पंचायत वोटिंग पंचायतीन स हजार जाल्यार ह्या कोरगाव पंचायती वेळोवेळी हे फाट केलेली असतात तर पहिलीच मुद्दो म्हटल्यार आम्ही जे हे तालुक्याचे मनीस आहात आमकां मोपा सुद्धा काउंटर टॅक्सीचो दिवंक ना की थंय सुद्धा डावल्ले गेले कोरगावां फक्त कोरगाव ह्यो मतांकच तो उरलेलो असा दुसरी गजाल एक काउंटर एक गजाल झाली ब्लू आणि व्हाईट काउंटरात आमचे भुरगे पालयेचे आसात असतात आजात असा त्या युवकांक सुद्धा आमच्या थंय टॅक्सी काउंटर दिलो गेलो ना दुसरी गजाल आयज काय सपण पडोक ना की कोरगावांना <laughs> फाल्या झडपी जातलो म्हणून आता नेते आमचे हा वावरतात की जॉब बाबा जॉब दिॉब देतले फ साडेतीन एक्टींग आमचे मिसेस थे काम करतात बहुजन समाजाचे आम्ही झाले आमची मिसेस मिसेज एक कोणी बुके सुद्धा घेऊन येऊ ना माझी मिसेस बहुजन समाजाची भंडारी समाजाची सरपंच झाली एक खंयचो नेतो ना पण आता ने ते नेते आपली जात आणि हे सांगता आम्ही मनुष्य धर्म वयता पुढे वांगडा मुस्लीम भाव असा मुस्लीम भाव जेव्हा सरपंच आता हांगा हे झालं भूकंप झाला अरे कित्याक लागून अरे आमचे किरिस्क भाव सुद्धा आमच्या वांगडा आसात आम्ही त्यागेर क्रिस्त वय मुसलमानाग आमी एकच धर्म माणुसकी धर्म पुढे घेऊन गेलेले आसा आता परतून विषयाचे येता की आयज जर जॉब जाल्यार हे दे दोन वर्सां पहिली तू येऊन ते जॉब जाय भुरग्यांक आज तू गाजर जॉब नाका भारत जॉब कितें दितलो हे काणये आता आयकन आयकान कोरगावकार इटले आसा कोरगांवान जर एका पक्षाक याद जायना ना एक दीस की कोरगावच्या कॅन्डिडेटाक तिकीट दिवंक जी म्हणून आणि आज जातीचं विषय एक मराठा आज मराठा तर फटयलो आज कॅन्डिडेट मराठा समाजाचा हा जाल्यार ते, ते सुद्धा समाजाक फटयलेलो गेलो आज सगळ्यांक पानां बुसलेली आहात आज राजकारण करताले आणि तेवटेन एक तर ह्या पेडण्याचो पेडण्यान घाला तरी नाजाल्यार हरमला तरी घाला ते कोरगाव आम्ही खरी को मोदी रवान चिराडले गेले वयत किद्याक तर झेडपी झेडपीचं किती पावर्स आहा ते किती आह ते झेडपी आणि आमदार जर एक जर ते तालुक्याचा विकास करू शकता एक तर आम्ही ना घरका ना घाटका कोरगावची स्थिती जाता आज ते रेव्याचा धंदो आहात तो सुद्धा खेळ त्यांचा अन्याय जाता पण ह्या युवकांत करुवक आणि युवती सांगता नोकरी दितले म्हणा खंच्या तरेन नोकरी दितले आयज माझो चेडो म्हाका विचारता डेडी तुझ्याकडे जेन्ना ग्रेज्युएट ग्रॅज्युएट कडेन तूं पन्नास लाख काय विचारता आईच्या भग्याक शिकता त्या कळटा की जॉब बेस्टो मेळान म्हणून पन्नास लाख मेजूच्या म्हणजे आपण जे जातो त्यांना आता पंचवीस लाखां पन्नास लाख जातले म्हणतात ते शिकतले भुरग्याक कळटा आणि जॉब देतले आणि किती करतले काय कळना मला जॉब दितले ते मतां खातीर जॉब देतात मतां खातीर कोड right? ऑफ कॉन्डक्ट लागला आणि तुम्ही कसले जॉब दितले अरे तुका काम करपाक कर दोन वर्सां पहिली येऊन काम कर न्हू कोरगांवांत जे आतां आमी डोर टू डोर वयता ते खंय पेवर्स खंय खावल्या एक फायल हलना वर्सां केन्ना कोणी येवन नेत्यांनी चौकशी केल्या की पंचायती बरं सरपंच पंचची नांवां खबर नसतली आतां कितें फुगडी स्पर्धा येवन हांगा कोरगांव फुगडी घालप ती तसे जायना न्हू अरे तुम्ही या नेते हा आ, वेलकम आ। तुम्ही बसा पंचायतीत तुझे किती आता एक, एक, एक पंचाक उठयता कितली पडतली मतां बांदून दवरल्या मतां लोक बरे हुशार हा मतदार बरो उशारा, बरे हुशार आहात मतदार राजा आयज बरे वायट कळटा कोणाक वोट जाय ते हे असे नो की इले कोरगाव मोटी पंचायत कोरगांवां धुमशान घालप ते डिवायड करप आयज कोरगांवकारांक जर स्वाभिमान आणि अभिमान आसा जाल्यार कितें ते दाखतले आपले वीस नमस्कार आ सगळ्यां राधिका पालेकर ही पीक रावल्या आणि एकदम बरी कॅन्डिडेट असा तिचा घो माझा फ्रेंड उदय पालेकर आणि हेल्पफुल असा तर माझे एकच सांगणे सगळ्यांक म्हणजे पाल्या केरी म्हण कर्ग सगळ्या आत म्हणजे इलेक्शन ही जाता तितली उदय बायले एक म्हणजे माझी फ्रेंड राधिका पालेकर तिका मत घालचे आणि मतां बाहेर घालवची ना आपले नाते ते आपले तकली तुम्ही की कोण बाबा बर तो खूप जण तुमच्याकडे येतले आश्वासन येतले पैसे येतले आज पैसे दितले ते तुमचे आयुष्य जाऊचं ना त्या पैशांनी एक हजार देतले दोन हजार देतले जर दहा हजार देतले तेच ते पंधरा दिसांनी सोपले फक्त हे उरतले तुम्ही के बरे केले तर ओट जाता तितलो राधिका पालेकरांक घालचो सगळ्यांनी ईच अँड एव्हरी वन हांव सांगता आणि युवाक सांगता तुम्ही विचार करा बारीक बी जे पी डायरेक्ट सांगता हे ते पो नका तुम्ही इंडेपेंडंट असू न आणि पूण राधिका पालेकरांक म्हणून वोट घाला आज आम्ही बालकजन हांगासर श्री गणेश मंदिर आणि नागगौडा देवाक श्रीफळ द बालकजन हांगासर डोर टू डोर कॅम्पेनिंग सुरू केलेले असा तसेच बालकदन सगळे आमचे सगळे आमचे भाव आम तशेंच तसेच पंच सरपंच सगळे हांगासर फूल पंचायतीची आमची टीम आम हांगासर उपस्थित असा आणि खूप सांगपाक प्राऊड दिसता की माझे बालकादनातले सगळे माझे भाऊ भयणी आज माझ्या बरोबर डोर टू डोर कॅम्पेनिंग म्हाका खूप बरे दिसता तसेच आम्ही कोरगाव आणि हरमल पालये हांगासर बारा तेरा बूथ केलेले असा कंप्लीट आणि उरलेले आम्ही कंप्लीट करतली आणि हांव देव बरें करून yes, so